तर नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे. I hope तुम्ही मजेत असालच आणि असायलाच पाहिजेत. तर मी तुमचा सर्वांचा आवडता लाडका चिन्मय भोईर घेऊन आलोय तुमच्यासाठी नवीन ब्लॉग, म्हणजेच आमच्या फिरोज भाईचा वाढदिवस. तर त्याला प्रथमतः देऊयात आपण वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा, शुभेच्छा, शुभेच्छा. हॅपी बर्थडे फिरोज भाई.
धन्यवाद, धन्यवाद.
तर फिरोजला आता वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन झालेल्या आहेत. तर शुभेच्छा तर दिल्यात, आता पार्टी पण आमची आहे, ती तुम्हाला पार्टी पण एन्जॉय करायला लावणार आहे. पार्टीमध्ये आज काय माहीत आहे का, चिकन फ्राय करायचं आहे आणि चिकनची भाजीसोबत भात, रस्सा एकदम तांबडा पांढरा खायचा आहे. फुल एन्जॉय सोबत केक्स कापायचे आहेत, कट करायचे आहेत. तर चला फिरोज भाईचा वाढदिवस आपण एकदम आनंदाने साजरा करूया. तर आम्ही कुक आणलेले नीरज पवारला. नीरज पवार दोन शब्द बोला.
दारू सेंड करू.
ते जरा भावूक होत आहेत, कुक येत ना ते, त्याच्यामुळं. इकडे अमर हा भाई दोन शब्द बोल ना.
अरे पेस्ट चाललेलं आहे ना. नको, राहू दे.
हा माझा खूप एकदम निकटवर्ती आहे, कारण काय जेवढ्या तुम्ही व्हिडिओ बघितले असतील ना त्यातल्या जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस व्हिडिओ यांनी स्वतः कॅप्चर केलेले आहेत. खूपच त्यांनी म्हणजे माझ्यासाठी खूप मेहनत घेतोय, वेळ प्रसंगी सुद्धा धावून येतोय.
हा, समजलं मला, ते समजलं समजलं.
<laughs> तर खूपच भारी वाटतंय, कारण काय कोणी नसतंय तेव्हा तोच येतोय माझ्यासोबत व्हिडिओ काढायला. तर चला सगळ्यांची तुम्हाला आता इंट्रोडक्शन देऊन तर झालेच. आमचा हा बर्थडे बॉय एकदा पुन्हा एकदा बर्थडे बॉयला पुन्हा एकदा बघून घ्या. केक पण आम्ही कट करणार आहेत आणि सोबत तांबडा पांढरा रस्सा चिकन सोबत खाणार आहेत, फ्राय केलेलं चिकन सुद्धा खाणार आहेत. तर चला या, तुम्ही पण या माझ्यासोबत आणि कंटिन्यू राहा.
लाईव्ह ना,
तर चलो चलते हैं अभी.
लाईव्ह ना युट्यूबला.
ये देखो फिर इथे आहे चिकन, इकडे चालू आहे कुकिंग.
एकदम होता केलं ना.
हे चुलुंबे आहेत. थंडी सुद्धा, शेकोटीचा आनंद आणि सोबत स्वयंपाक सुद्धा.
कांदा कमी ठेवायचे.
तर चला
कांदा आणा पाहिजे.
अरे पेस्ट पण तेवढाच आहे.
कांदा बस हे खाया ठेव दोन कार.
सगळे अरेंजमेंट झालेले आमचे. आता आता केक सुद्धा आम्ही कट करणार आहेत थोड्याच वेळानंतर आणि जेवण सुद्धा आनंदाने खाणार आहेत.
मग यांनाच सांगतो ना, कांदा नाही सांगू. हा. पायाला
तर चला तुम्ही असेच कंटिन्यू राहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
मोठा कापून का ठेवला?
तर चलो चलते अभी.
तेल तेल बघ.
मग मग
फ्राय पण करीत घे ना, तेल ठेव.
तर चला आपण टाकलेले आता कांदा. चलो चलते हैं अभी, देखते हैं कैसे करते हैं लोग.
लोक.
है भाई
हा, तू गाणीच लाव आपले या.
क्रॉस करे मग. बालिश बालिश ठीक आहे. आग कर तिकडून, तिकडून आग कर.
बोडा कर तिकडून.
इकडं आग नाही लागे ना.
पण करीत घे ना, तेल ठेव.
मग
तर चला, आपण टाकलेले आता कांदा.
ए, शिवाय देऊ नका रे.
चलो चलते हैं, अभी देखते हैं कैसे करते हैं लोग.
लोक.
है भाई.
हा, तू गाणीच लाव आपले या.
क्रॉस करे बस. बालिश बालिश ठीक आहे. आग कर तिकडून, तिकडून आग कर.
बॉडा कर तिकडून.
इकडं आग नाही लागे ना.
गँग बघा तुम्ही, स्वयंपाक रूम मधली गँग बघा किती मोठी आहे. तेल.
आण मसाला.
मसाला आण.
वाटण.
वाटण.
मसाला लाव, वाटण लाव, सब कुछ लाव, लाव लाव लाव.
कांदा पेटवशील ना, सांगशील भाजीले वाट बनवली आणि.
बघा बघा काय मेहनत घेतायत.
त्यांच्याकडे मसाला आहे या शिजायला.
भूषण भोईर असला म्हणजे टेन्शनच नाही आपल्याला.
गरम मसाला आहे आणू का?
भूषण भोईर कधी दादा कधी भूषण भोईर, कसा काय तुझा नाता?
तू वेडे आपल्यासाठी खूप काही आहेस रे,
बाटलीत लागे.
काय रे?
ते नात्यात नाही व्यक्त होऊ शकत.
हो, पाणी आणा हो बोरिंगचा.
घे या.
अरे बापरे, अरे बापरे.
अरे बापरे, काय डायलॉग.
ओय, प्याला पाणी आणून ठेवलंय का नाही?
टाक मसाला.
हो, पियाला पण आणलाय.
ओय, वडा मसाला टाक का त्याने.
बस बस.
बस बस बस, ती नॉर्मल टाकायची होती.
मीठ टाकलाय का मीठ?
नाही टाकलेलं.
करशील चालेल
थांब थांब. आपले.
ही मीठ.
मित्रांनो, हे जेवण तर बनवतच राहणार आहेत, पण तुम्ही माझ्यावरच अह, प्रेम, माझ्यावर प्रेम करता, मला खूप भारी
चला ओय. ओय फिरोज, चिकन चिकनचा
ते बघ याच्या येतो ते बघ.
वाटतं आणि व्हिडिओ बनवायला मला एक नवीन आनंद मिळतो.
चिकनचा पीस काढा, पण चमचा आणलाय का?
हे जेवण
आता
चमचा आणलाय का?
तर बनवणारच आहेत, आम्ही खाणार पण आहेत, ते पण तुम्हाला दाखवणार आहे, केक पण कट करणार आहे, ते पण सुद्धा दाखवणार आहे, सगळं काही तुम्हाला दाखवणार आहे.
ए, चमचा आणलाय चिकनचा काढायला? जा वापस
आमचे फिरोज भावाचा बर्थडे म्हणजे एकदम जोरदार साजरा. कसा जोरदार
याच्यावरचा याच्यावरचा झाकण आणलाय का नाही?
बघा तुम्ही, मिक्सचर केलं जातं, वाटण वगैरे कांदा वगैरे सर्व काही मिक्सचर केलं गेलंय.
आणलाय तो झाकण आणलाय. चिकनच आहे.
तर बघा तुम्ही,
अरे फिरू
बिलकुल कुठे गेले?
भारीपैकी एकदम
चावी कुठे आहे चावी?
जातो घरी जाऊन काय करायला जातो?
हा, चावी कुठे आहे?
येऊ दे.
तर मग
भारी एकदम.
आण चिकन.
चिकन आण. चिकन आण रे.
ते चिकन याच काढाय, पीस काढायच नाही आपल्याला.
ये घे ना तुमचा.
ओय.
ओ भूषण, चावी कुठे आहे?
घेऊन गाडी राहते.
चल ना.
तर जाऊ दे ना, घरी जाऊन आणू दे का नको?
काय राहिलं बरं,
येऊ लगेच आम्ही.
या न फडका.
काय राहिलं बरं?
अरे लगेच येऊ, चल.
जा, मी दोन मिनिटात आलो.
फडका नाही त्या हम्म, पकड बावड्या.
तिथपर्यंत आम्ही आलो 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 करतो काय कसात तरी ऍडजस्ट. हा,
कोथिंबीर राहिली.
कोथिंबीर राहिली मला.
ते वरचं टाकायचे लास्टला.
लास्टला टाक ती.
कोथिंबीर तुझे सांगत आता कोथिंबीर टाकायची. लास्टला टाकायची ना.
घे.
मिरची कोथिंबीरचा वाटण टाकला का नाही फिरवत निवडी?
हा.
मिरची कोथिंबीरचा वाटण.
टाकला.
टाकला ना.
तो मिरचीचा आहे वाटण.
होय, जा आपले मॅरिनेशन वाला चिकन इथं घेऊन ये ना, मला स्टँड बनव जरा.
हा काय ते?
अरे
मिरचीचा वाटण.
टाक.
टाक इथं.
टाक आता. टाक इथं.
टाक. तिखट असं.
आलो
चिकनच आहे.
जास्त नको टाकू.
टाक टाक.
सगळी टाक, काय नाही होत.
टाकू नको ना तू.
सांग ना मग किती आखी लागली चिकन आहे ते.
झालं चल बस झाला जायला. असू दे चल.
सगळ्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
ओय, माझे नॉर्मल
स्वयंपाकी बघा कसं दोन दोन स्वयंपाकी, एक नाही, दोन नाही, तीन नाही, चार नाही, पाच नाही, डायरेक्ट सहा सहा सात सात. बघा तुम्ही, इथं पाच आहेत, इकडे एक बसलाय,
ओय, पाणी आणला का नाही पाणी तुम्ही? पाणी फोन करणार सांग, चलची रिक्षी आण जरा.
इकडे आम्ही दोघं, सात जण स्वयंपाकी आहेत. किती विचार लावत असतील, भारीपैकी एकदम.
हा एक भरून आण नाही तर रिकामी तरी आण, पण आण.
बरं ना.
बाला बाला.
ओ भाई,
सांबारला करत. चलो बेस.
आणा पाणी.
हा सांग हा.
आता इकडे ही काय चिकन फ्राय.
चिकन हा
ओ ओ बघा, पहिला खडा, पहिला खडा, पहिला खडा.
भूषण चम चमचा आहे ना.
एकदा एकदा सांगला समजते रे, जे मनात असते ते नशिबात नसते.
ते नशिबात नसतं रे, पण आज सगळा मनात पण आहे ना, नशिबात पण आहे. फक्त खायला माझं.
तोंड आहे
ओ
बाळा. हो तो वाडगा भरून आणजा जरा, हात धुवाय मला.
रोज
या सगळ्याच रेसिपीज आपण खाणार आहेत.
डिलिशियस.
तर आता आम्ही टाकणार पोटॅटोज. तर चलो चलते अभी.
लाईट.
भाजी तयार होत चाललेली आता आमची. तर बघा इकडे,
टाकू वरून चालेल.
चालेल टाक, चालेल टाक.
अरे मी त्या ग्रेव्ही आहे ना, जाड रस्सा पाहिजे
हे बघा
अरे मग
म्हणते मी.
फ्राय चिकन केलं चाललंय, फ्राय चिकन
तशीच मी करायला लागेल.
ए पोतेरान
करायला लावलंय.
इकडे माझ्याजवळ जास्त येऊ नका तुम्ही, वतीन डोल्यात नाही तुमचे.
पोतेरा पाहिजे.
थांब घे.
फ्राय चलली
यार काय टमाट्याचा रस आहे.
दाखव ना, तेल सांडलाय ते आपण दाखव.
खूप मोठा इकडे हादसा झाला तेल.
गरम गरम तेल सांडलंय.
दाखव तेल, तेल दाखव.
नशीब आपले कोण नव्हता हो तिथं, नशीब कोण नव्हता.
सांडवला द्या. डोळ्यात धुजा लागला. कसा वाज आला?
आंबट.
घे.
तांबट आवाज आला.
अरे वा,
चला आता एवढं तर तुम्हाला तुमचं बघून झालंय.
हे अजून
आम्ही भात रेडी केलेलं आहे, आता हे तयार होतंय.
बस झाला. ठेव दाट आट आपले हो दे पंधरा मिनिटं
हे कसं आता आम्ही खाणार आहेत ते बघा तुम्ही, आणि केक कट करणार आहेत ते सुद्धा बघा.
ठेव.
तर चला.
तो सदा सुखी बघ कसा बसलाय.
तर आमचे लाडके मित्र फिरोज खान यांचा वाढदिवस आज आम्ही साजरा करण्यासाठी इथे सर्वजण जमलेलो आहोत. तर येऊया फिरोज वाढदिवस, birthday boy.
Happy birthday,
Happy birthday to you,
happy birthday
to you, happy birthday to you, happy birthday to Happy birthday,
to birthday. Happy birthday to you.
happy birthday to you, happy birthday to.
अरे पण बर्थडे केक कापला कोणी? इकडे लावू दे या.
तर भाईचा एकदम जोरात बर्थडे सेलिब्रेट झालेले. भाईचा बर्थडे एकदम जोरात सेलिब्रेट झालेले.
फिरोज
भाईचा बर्थडे एकदम जोरात सेलिब्रेट.
बोला अमर.
आणि त्याला मागवा.
तर एकदम फिरोज भाईचा एकदम जोरदार वाढदिवस सेलिब्रेट झालेले.
हो ठीक आहे ना.
तर भाई खूपच भारी एकदम. तर बघा त्याच्या चेहऱ्यावर किती आनंद आहे.
दाखव दाखव.
फिरोज भाईचा वाढदिवस तेवीसवा सेलिब्रेट झालेला आहे.
असा पोरांना दाखव माझा.
भारीपैकी एकदम. मी डान्स सुद्धा थोडा केला.
पहिला चांगला आला.
बोरीला बोर
माझा बघ माझा.
फोटोशूट झाली होती बघा थोडीफार आमची, ती आता इथे बघायला लावली फोटोशूट.
हा फिरोज
खूप भारी एकदम. तर आता आपण जेवण सुद्धा करणार आहे.
हा अख्खा पुतळा माझ्या त्याला.
तर चलो चलते है अभी खाने के लिए.
ओय
झालेले बर्थडे सेलिब्रेट.
नको.
अरे दिलाय ना
तर बघा किती भारी एकदम सुरुवात झालेली आहे पार्टीला आमचे.
दर रे बाला मला आमऱ्याला दे यो बाबद्रियान तुला तर
अजून उरतील, टेन्शन नको घेऊ.
किती किती पीस आहेत वाटणे? मोठा दे ना पीस मला, मोठा.
दरे याला मान देऊ दे.
अजून एक दे, अजून एक दे. होते बारीक पंख दे मला. अजून एक दे मला
हे दोघांना कधी जवळ बसवायचा ना.
अरे नको मला दे चिन्मला.
पंख दे मला, पंख दे मला.
या कोणा पाहिजे पंखा?
तो नको वेगळा दे, ते होत्या कातड्या बितड्या आहेत त्या.
घे बाहेर सगळाच घे.
इकडे दे.
बर्थडे बॉला दिला का नाही?
अरे या दे ना टोप इकडं.
या बघ जायला हे काय इकडं.
आता भात तरी भात घेतला का त्याची?
गोड गोड लागला
काय पण
हो चिना भात घे ना तुला,
लगेच जाऊ.
चाय दिलं ते.
भात घे ना तुला.
चार चार पीस घेतलं भाऊ, अर्धा पीस दे मला. आणि तर
ना
बावड्या दे अर्धा दे त्याला.
पंख नको ना देऊ, त्यातला एखाद पीस मोडून दे ना थोडासा.
अरे यार ते पाणी गेलं होत्या
ढकलाय का झाले नाही.
गुड बॉय.
सोडा तुम्ही कांदा.
कामच झालेले आहे. प्रणितने दिल खुश पण एकदम दिले आपल्याला.
फक्त चार तुकडं करून ठेव त्याचं कांद्याचं सोडतील ते.
कॅमेरा दाते दातावर
मला तर साठ वाटतं तिकडे इथून डायरेक्ट.
तो अर्धी दे ना इकडं.
कोणी आणल्या?
रियान कपत नसेल तर हातात
मला भात
अर्धी दे ना.
दे.
हा नाही ना भात घे भात घ्या.
चला तर जोरदार पार्टी करूयात आपण.
मला तिकडे घ्या का सगळा.
तर हे आहे माझं ताट, इकडे बघा
हॅलो
भूषण कांदा लिंबू दे ना जरा.
भारी एकदम फर्स्ट क्लास.
अख्खा दिवस लागेल तुला.
एवढा घेतलाय का संपणार नाही.
कांदा एकच आहे. अरे
दे ना मला पण.
चेतन शर्मा, अमर भोईर,
अरे बालो कांदा संपला आहेत ना.
हा बोल ना.
रेयान, सगळे आमची टीम.
एक लिंबू दे.
या जेवायला.
पहिला कांदा घ्यायला लागला.
या तुम्ही जेवायला. इकडे बर्थडे बॉय फिरोज, इकडे भूषण भोईर.
नाही मी आज थोडा आज थोडासाच घेईन भात.
भूषण भोईर दोन शब्द बोला.
खूप चविष्ट जेवण आहे, स्वतः हाताने बनवलंय तर खूप
पण इकडं अमर तुमचे असिस्टंट म्हणतायत की बनवता बनवता इकडे काहीतरी डाव झाला, खरी गोष्ट आहे का?
डाव केला पाहिजे.
इकडे आमचे आधारस्तंभ नीरज आज कुकच्या भूमिकेत होते.
घे. केलास ना कबूल.
मग कांदा नाही.
भात घेतो. खूप भारी एकदम.
कांदा तिकडे बघ बाला.
तर माझी डिश आहे.
तिघ जण.
बघा, स्प्राईट पिऊन झालेले. सगळा एकदम आनंद आनंद चोहीकडे. फिरोज भावाचा वाढदिवस अगदी आनंदात साजरा झालेला आहे. सर्वांनी एकदम भारीपैकी आनंद साजरा केला आणि फिरोज भावाला तेवीस वाढदिवसाच्या आम्ही सर्वांनी शुभेच्छा दिल्या मन भरून.
भूषण कुठे गेला?
तर नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, ब्लॉग कसा वाटला, प्रेम द्या, पसंती द्या. तर चला, bye bye, take care, good bye.
अरे अरे तो पुढे जा.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.